नमस्कार मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase ब्लॉग चॅनल. तर मावशीकडे आलेले आहे वसईला. तर वसईला आल्यावरती त्यांचा प्लॉट आहे तो डोंगरामध्ये आहे. तर त्यांनी एक शेवल्यांसाठी ते भरपूर सांगायचे का बोलतो आमच्याकडे डोंगरामध्ये भरपूर शेवले आहेत. तर तर मी आल्यावरती एक विचार केला, पटकन लक्षात आलं का चला डोंगरामध्ये जाऊ, आपल्याकडे फिरलेलं आहे पण वसईमध्ये डोंगरामध्ये किती शेवले आहेत ते बघूया. तर खरंच खूप शेवली आहेत. तर या हेतूने आम्ही डोंगरामध्ये आलेले आहे. पूर्ण शर्ट ओला झालेला आहे. तर आता सुरुवात करूया शेवली शोधायला. तर स्किप करू नका व्हिडिओ, पुढे बघत राहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हे बघा, असे लहान लहान वेली आहेत, त्याला काटे आहेत. अरे बापरे, हो शेवलं पहिल्यांदाच सापडलेले आहे, सुरुवात केलेली आहे इथे. ओ हो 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 हो, बघा, बघूया, पूर्ण तोडूया. हे बघा, दुसरा शेवला सापडलेला आहे. लोतसुद्धा आहे, तर लोत नाही घेत. तर हे बघा, इथे सापड दोन साप दोन सापडलेत. तर भरपूर खरंच डोंगरामध्ये वसईला आलेले आहे वालीव या ठिकाणी भरपूर शेवली आहेत. तर लांबूनच दिसत आहेत, कारण इकडे जास्त लोक फिरत नाही, वरती जास्त लांबूनच वरती दिसतात. तर थोडासा एक ब्लॉग बनवून टाकूया असं एक विचार आलेला. तर एक संधी भेटलेली आहे का डोंगरामध्ये किती शेवली आहेत. मावशी, या इकडे प्लॉट तुमचाच ना? Okay okay okay. कारण खूप घामाघूम झालेले आहे. हा बघूया, दोन सापडलेले आहेत रस्त्याला येता येताच दोन सापडले. आता बघूया इकडे हे लुंडे आहेत, याची पण खूप मस्त भाजी लागते. आपल्याला या जंगलामध्ये माहिती नाही कुठे कुठे जागा एरिया माहिती नाही, तर तरीसुद्धा आलेला आहे. हां, पुढे मावशी आहे. हा बघ मुग्या चावलेले आहे. मावशी पुढे आहे. काय मावशी करते ते? काय घ्यायला लावले? हा म्हणजे इथे बघ समोर एक उमलून गेलेला शेवला बघितले? तर मित्रांनो हे बघा शेवलं पूर्ण उमलून गेलेले आहे, ते नाही घेत. ही लोतसुद्धा खूप मस्त भाजी लागते. तर तिकडनं मावश्या येतात. बघा जंगलामध्ये डोंगरामध्ये काजू लावलेला आहे. हा काजू कोणाचा आपलाच आहे का? तर बघा एवढी मेहनत केलेली आहे किती. हां, मावश्या सांगतात खूप भासतो. हे करांदे आहेत, हे करांद्याचे वेल आहेत. याचे कान बोलतात कंदमुले. हे काय करायचे, कान ख जमिनीमधले कान खणून आणि त्याचे कान चोखले जातात. वली पाळतात आमच्या याच्यामध्ये, वली सांगतोय, वली केल्या जातात आणि ते वली कान पाडून उमावले जातात आणि सकाळ ला राख टाकली जाते आणि सकाळी धुवून ते खाल्ले जातात. मीठ मसाला चटणी कुटून ना एक केले जाते. त्याचा त्याचा एक ब्लॉग स्पेशल मी टाकणारच आहे. तर बघू अजूनपर्यंत काय नवीनच पाणी पडलेलं, भीती वाटते. ओ आहे आहे, भेटला भेटला शेवला भेटला. हे बघा भेटलेला आहे शेवला. हा हा हा, हे बघा मावशीने सांगितले शेवली भरपूर आहेत, खरोखर भरपूरच आहेत शेवली. हे शेवलं खूप भाजी चांगली लागते. ह्याची भाजी जर ना आपण हे वरचं कापून पा गरम पाण्यामध्ये हे करायचं आणि सुकून वाळत घालायची आणि उन्हाळ्यामध्ये च चवलीमध्ये भाजी करायची, चांगली भाजी लागते. ते बघा तिथे मावश्या जवळनंच आला. <laughs> हे बघा, चला चला तर मावशाने शेवली बघितलेली आहेत. बघू पायाखाली नीट बघा. बापरे, जागाच तीन आहेत, दोन तीन आहेत. हां, तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. आता व्हिडिओला इथेच बंद करतोय, कारण आता शेवली बघितली पाहिजेत. तर चला. तर हे शेवल्यामध्ये काकड टाकतात बघा, ती पडलेली आहेत. तर हे काकडाचं झाड ठेचून ना टाकायचं, तुरट असतं, तुरट खाजवतं ते, ते निघून जातं हे तुरट असल्यामुळे. त्याच्यानंतर ती भाजी निवलते व्यवस्थित होते.